गम्मत जम्मत हो हो गम्मत जम्मत गम्मत जम्मत गम्मत जम्मत गम्मत जम्मत गम्मत जम्मत गम्मत जम्मत हो हो गम्मत जम्मत गम्मत जम्मत.
आई,
श्री, किती दिवसांनी आलास रे बाळा.
किती बदललंय ना ग सगळं.
बदललं म्हणूनच तर अमेरिका सोडून घरी परत आलास ना तू.
पण इतकं बदलेल सगळं असं वाटलं नव्हतं कधी.
या बदलांनीच तर माणसानी माणसाला माणसाची खरी ओळख करून दिली.
आई, सगळं जग बदललं, पण आई, तुझ्या हातांची चव नाही बदलली.
तीही बदलली असती जर मी घरकुलची साथ सोडली असती.
सगळ्या समस्यांवर उपाय माझ्याकडे आहे. क्षणात दूर करतो सगळ्या समस्या मी. बोल, स्पष्टपणे उघडकडे सांग.
त्याचं काय, मी फार वैतागलोय हो.
हा? हा?
घरी माझं कुणी ऐकत नाही, माझी नोकरी गेली आहे, मी फार कंटाळून गेलो हो. असं वाटतं जीव घ्यावा एकेकाचा.
अरे अरे अरे, सोड सोड सोड. अरे हा माझा, अरे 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 हा माझा गळा आहे.
का गळा चुकलं वाटतं, असं वाटतं जीवच द्यावा.
अरे बाळा, असा अविचार करू नकोस.
चुकून दाबला, चुकून, सॉरी हा सॉरी.
अरे आत्महत्याविषयी म्हणतोय मी, आत्महत्याचा विचार करू नको. मी तुझा गळा दाबतो, आपला मी तुझ्या समस्या सोडवतो. अरे ज्योतिषी चक्रधर म्हणतात मला. भूतकाळ, भविष्यकाळ, वर्तमान काळ या सगळ्या काळांवर उपाय माझ्याजवळ आहे. पण बाळा, तुला फक्त एक काम करावं लागेल.
काय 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 काय?
जरा लांब राहा, लांब राहा. हे बघ बाळा, उद्या जेव्हा येशील तेव्हा तुझ्या अंगणात ही मूठभर माती आणायची आहे.
मुठभर कशाला, चांगला टोपलाभर आणतो ना.
अरे टोपलंभर आणून ती काय गाडायचं आहे की काय मला, का माझ्या उरावर घालायची आहे? बाळा, फक्त मूठभर माती घेऊन ये. त्या मातीतच रहस्य दडलंय तुझ्या समोस्यांचं, आपलं समस्यांचं. नेमकं काय होतंय हे तुझी माती झाल्यावरच सांगेल, माती पाहिल्यावर सांगेल.
हा हा हा, ओके ओके, मी आणतो, माती आणतो.
हा, हा.
आणतो, माती आणतो.
अरे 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 अरे, हा. पैसे न देताच गेला फुकटचन.
नमस्कार.
या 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 या.
घ्या. खाल्ली एकदाची माती, आणली एकदाची माती, आणली आणली म्हणजे आणली हो.
हा? हा. अरे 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 अरे, ओली माती दिसते ही. अरे का मुलतानी माती आहे का तुझ्या घरासमोर? अरे अरे अरे, काय बघतोय हे मी? हा, फार वाईट, फार वाईट. अरे तुझी दोन्ही मुलं तुझी नाहीये. एक बदमाश आहे, मुलगी तिचं लफडं सुरू आहे, आणि बायको, बायको तर शेजाऱ्याचा हात धरून पळून जाण्याच्या तयारीत आहे. बाळा, अरे बघतोस काय? जा घरी जा लवकर, नाही तर तू घरी पोहोचेपर्यंत तुझी बायको त्याचा हात धरून पळून गेलेली असेल. भविष्य ऐकून वेडा झालास की काय?
वेडा बिडा झालेलो नाहीये मी.
मग?
त्याचं काय झालं, मी तिथून घरून निघालो ना तर माती घ्यायचं विसरलो बघा.
मग?
मग म्हटलं एवढ्या दुरून परत माती घ्यायला घरी कशाला जायचं, म्हणून तुमच्याच अंगणातली माती तुम्हाला दिली.
हा.
आई.
श्री, किती दिवसांनी आलास रे बाळा.
किती बदललंय ना ग सगळं.
बदललं म्हणूनच तर अमेरिका सोडून घरी परत आलास ना तू.
पण इतकं बदलेल सगळं असं वाटलं नव्हतं कधी.
या बदलांनीच तर माणसानी माणसाला माणसाची खरी ओळख करून दिली.
आई, सगळं जग बदललं, पण आई, तुझ्या हातांची चव नाही बदलली.
तीही बदलली असती जर मी घरकुलची साथ सोडली असती.
दे दणका. प्रायोजक घरकुल मटन मसाले, घरकुल हल्दी पावडर आणि घरकुलचे तिखट.